ओके.
हे तोडून याच्यात तूप टाकून खायचं असतं.
ओके, बटाट्या वड्यासारखंच दिसतंय पण it's a sweet item. एक नंबर.
पहिल्याच्या काळामध्ये म्हणे लग्नामध्ये लोणचं म्हणून हे दिलं जायचं.
या थाळीमध्ये. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक दिवशी हे जे काही थाळीमध्ये जे काही भाज्या आहेत किंवा काय आहे सगळं चेंज होत असतं मेनू. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी अशा एका रेस्टॉरंटमध्ये आज जाणार आहे जिथे एकोणीसशे तीस पासूनची लेगसी आहे. एकोणीसशे तीसला ते ओपन झालं होतं आणि तेव्हा त्यांचं नाव वेगळं होतं आणि आता पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये ते नव्याने ओपन झालेलं आहे. आणि त्यासाठी मी आलेलो आहे गिरगावमध्ये आणि त्या हॉटेलचं नाव आहे the Girgaon kitchen.
Girgaon Kitchen.
आणि एकोणीसशे तीसमध्ये ह्या रेस्टॉरंटचं नाव होतं the
येस, the एकोणीसशे तीस मध्ये इथलं नाव होतं की Prakash colddrink house.
Yes,
ते आता याच वर्षी ऑगस्टमध्ये त्यांनी एक नवीन त्यांचीच लेगसी पुढे कंटिन्यू त्यांनी केलेली आहे.
फर्स्ट महिन्यात
त्याचं नाव आहे the Girgaon kitchen.
the kitchen. आणि ते श्री आपले आदित्य ठाकरे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं यावर्षी. आणि इथे आपल्याला काय काय खायला मिळणार आहे प्रियंका?
येस, इथे आता आपल्याला भरपूर प्रकारचे अं, बोलतो ना वेगवेगळे अं, प्रांतातले हे एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
येस
ते म्हणजे आहे पुण्यातली चव आपल्याला टेस्ट करायला मिळणार आहे.
येस,
त्याच्यानंतर पुण्याची आहे, कोकणाची आहे, गोवन स्टाईलमध्ये आहे आणि ते पण वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी तिथे डिशेस आहेत, तर ते आपण आतमध्येच बघूया.
गोवन पण आहे. येस, मला वाटतं इथे आपल्याला पूर्ण गिरगावची चव मिळणार आहे.
येस.
सो स्टे ट्यून्ड, जराही व्हिडिओ स्किप करू नका, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. आणि मित्रांनो, मी याचं लोकेशन तुम्हाला सांगतो. हे आहे गिरगावमध्ये गायवाडीच्या अगदी समोर पत्रिका गल्ली आहे आणि त्याला खाडीलकर रोड सुद्धा म्हणतात. त्याच्या अगदी कॉर्नरला आहे हे the Girgaon kitchen. आणि आता आपण आज जाऊया आणि त्याचा ॲम्बियन्स बघूया आणि आपण फूड एन्जॉय करूया. So stay tuned.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत ओमकार नार्वेकर सर आणि या रेस्टॉरंटचे पार्टनर्स आहेत ते.
नमस्कार.
त्यांच्यावर आपण थोडीशी या रेस्टॉरंटची हिस्ट्री आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल या the Girgaon किचनबद्दल आणि एकोणीसशे तीसपासून ही जी काय लेगसी आहे काय आहे, जरा पूर्ण आमच्या ऑडियन्सला ऐकायला आवडेल.
बरोबर. नक्कीच. नक्कीच. सो the Girgaon किचनची सुरुवात झाली एकोणीसशे तीसपासून. तेव्हा इकडे प्रकाश कोल्ड्रिंक हाऊस होतं.
अच्छा,
कोल्ड्रिंक सर्व करायचे, कारण आधी लोकांच्या घरात कमर्शियल रेफ्रिजरेशन नव्हतं.
ओके,
सो लोक कोल्ड्रिंक प्यायला इकडे यायचे.
बरोबर आहे.
जसं आजकाल आपण मोचा वगैरे किंवा दुसऱ्या प्रकारचे कॉफी प्यायला कॉफी हाऊसमध्ये जातो, तसं लोक कोल्ड्रिंक प्यायला इकडे यायचे.
Yes yes, okay
भरपूर आर्टिस्ट वगैरे इकडे यायचे वर्क फ्रॉम होम करायला, work from office, work from outside, जसं वर्क फ्रॉम कॅफे करतो तसं भरपूर आर्टिस्ट यायचे इकडे काम करायला.
okay, अच्छा, ओके,
आणि त्याच्यानंतर हळूहळू नवीन नवीन गोष्टी चालत चालू करत गेलो आम्ही. आईस्क्रीम चालू केले, मग दोन हजार दहा सालापासून स्नॅक्स चालू केले, पण ते काही वेळ चालू होते.
व्हेरी नाईस,
त्याच्यानंतर आम्हाला असं होतं की ह्याला एक नवीन रूप द्यायचं, म्हणून दोन हजार पंचवीस नऊ ऑगस्टला ह्याचं the Girgaon kitchen म्हणून स्वरूप आलं.
very good, yes,
पण तुम्ही आमच्या लोगोमध्ये पण बघाल, लिहिलं आहे असं P C H since nineteen thirty.
okay.
So ji ji founding family आहे प्रकाश कोल्ड्रिंक हाऊसची, त्यांनीच हे चालू केलं आहे.
हे बघा,
भरत Ghotaskar ते आमच्यापैकी एक पार्टनर आहेत, तर त्यांनीच हे चालू केलं आहे.
okay ओके,
सो ती लेगेसी नाईन्टीन थर्टीपासूनची आत्तापर्यंत इथे आहे.
very nice, yes yes
तुम्ही आतमध्ये पण पाहिलं तर तुम्हाला इथे शंभर वर्ष जुन्या भांड्या मिळतील, घड्याळ पण शंभर वर्ष जुना आहे.
yes yes, अरे जबरदस्त,
हे मंदिर अराउंड सेवन्टी एटी इयर्स जुनं आहे. त्याच्या आतमध्ये स्वामींचा फोटो आहे, पेंटिंग नाही, स्वामींचा फोटो आहे.
ओके ओके, फोटो आहे, ओके
अशा वेगवेगळ्या गोष्टी इथे. माझ्यावरती आईस बॉक्स आहे, तुम्ही जेव्हा नंतर आतलं शूट कराल तेव्हा आईस बॉक्स आहे.
ओके ओके.
अशा सगळ्या गोष्टी आहेत.
आणि आता इथे आपल्याला काय कोणकोणते फूड्स म्हणजे टेस्ट करायला मिळणार आहेत?
नक्कीच नक्कीच. सो इकडे आम्ही असं विचार केलेला की ज्या गोष्टी मिळतात त्या तर नीट करायच्याच आणि ज्या नाही मिळत त्या आपण इंट्रोड्यूस करायच्या.
ओके
तो आमच्या ह्याच्यात Sukurande म्हणून एक पदार्थ आहे, which is a lost recipe.
ओके, अच्छा, yes,
आधी बनायचं, आता बनत नाही. It's like a puran poli bomb.
okay,
आतमध्ये पुरण असतं, वरतून कवरिंग बेसनचं आणि तांदूळाच्या पिठाचं असतं, deep fried.
very good,
मग Thikat mithacha sanja मिळतो, आंबोळी उसळ मिळते. आणि आपली स्पेशालिटी असते ती दररोज Konkani thali असते, ज्यात भात आणि पोळी सोडला तर सगळा मेनू बदलतो.
okay ओके,
सहा दिवस सहा वेगळा मेनू असतो आणि त्याच्यात तुम्हाला महाराष्ट्र, गोवा आणि नॉर्थ कर्नाटकाचे फ्लेवर्स मिळतात.
अच्छा. तर Sir thank you, खूप खूप छान माहिती दिली आणि तुम्ही जे काय करताय म्हणजे ज्या काय लॉस्ट रेसिपी आहेत त्या जे आपले जे काय न्यू जनरेशनला दाखवण्याचा प्रयत्न करताय किंवा म्हणजे खूप चांगलं कार्य आहे.
okay. Thank you so much. हो,
So best of luck for your business.
thank you so much.
Thank you. आता आपण जाऊन ट्राय करणार आहोत सरांनी जे काय माझ्या तोंडाला बघा किती पाणी सुटलंय, भिजलंय ना.
Thank you.
सो स्टेट येऊन बघा, कुठेही जरा पण स्किप करू नका. मित्रांनो, इथे एक फॅमिली आहे, त्यांनी आता इथे एन्जॉय केलेला आहे फूड आणि त्यांनी काय मागवलेलं आणि त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे तो जाणून घेऊया आपण.
मॅम, काय ऑर्डर केलं तुम्ही?
आम्ही एक व्हेज थाली केलेली, अ, एक वांगा भजी इथे, लस्सी आणि Sukurande इथे.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे कुठला युनिक आयटम आवडला तुम्हाला?
आम्हाला म्हणजे मी गोवन असल्यामुळे मला अ, त्या मुगाच्या गाठी खूप आवडल्या.
ती थाळी. अच्छा.
ते पंचामृत ते पण छान छान होतं.
ओके.
अ, बाकीचं आणि कितें हां वांग हां, तो पण चांगला, पण आमचा थोडा वेगळा आहे टेस्ट.
तो पीपी बॉम्ब होतो तो. आणि ओव्हरऑल? अच्छा, म्हणजे ओव्हरऑल कसा एक्सपिरियन्स आहे?
हां, food was good, nice.
कधीपासून येत आहे तुम्ही तरी साधारण इथे?
आज आम्ही फर्स्ट टाइम आलोय खरं. हां, म्हणजे आम्ही विलेपार्ल्याला राहतो इकडे, म्हणजे आम्हाला बाहेर जेवायचं होतं, तर we thought we will try something like this.
अच्छा, फर्स्ट टाइम आलाय. ओके. okay.
आणि यांच्या बाबतीत ऐकलं म्हणून यांच्या बाबतीत ऐकलं म्हणून मुद्दाम आलो.
एक्सपिरियन्स. अच्छा, म्हणजे फर्स्ट टाइम आला तर experience was good.
First time आलो. Very good quality of food is excellent.
आणि अम्बियन्स बद्दल काय सांगायचं?
मस्त मस्त आहे.
एकदम. आणि गाणी पण लागली एक ओल्ड.
छान छान लागली आहे, छान.
<laughs> एन्जॉय केला ना तुम्ही?
Absolutely.
Okay, thank you.
We had a very very good time.
Thank you.
Okay, very thank you.
Food was nice.
तर मित्रांनो, अजून एक फॅमिली इथे एन्जॉय करते फूड त्यांचं आणि त्यांनी बहुतेक थाळीच मागवलेली आहे. तर त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे बघूया. अं, आजी, काय एक्सपिरियन्स आहे, कसं वाटलं इथलं फूड?
छान आहे.
छान आहे.
हां.
कोणता पदार्थ आवडला याच्यातला?
आंबोली आणि भाजी आणि ते बॉम्ब्स होते ना ते.
आंबोळी आणि भाजी. हां. अच्छा, पुरणपोळी बॉम्ब.
हां.
ओके. तुम्हाला कसं वाटलं इथलं फूड?
मस्त आहे, छान आहे. पुरणपोळी ते बॉम्ब्स जे आहेत ना धरू,
हां, यस. हां.
त्याला सुकृंदी काय म्हणतात, ते फर्स्ट टाइम ट्राय केले, छान लागले.
हां, येस. छान आहे.
जास्त स्वीट नाही आहे, माइल्डली छान आहे.
ओके.
आम्हाला जास्त आवडत नाही गोड, मग ते.
म्हणजे अ, कधी आला तुम्ही? फर्स्ट टाइम आहे का ही?
हां, आम्ही यूट्यूब व्हिडिओज बघूनच आलो.
कसा एक्सपिरियन्स? अच्छा अच्छा, म्हणजे वर्थ it आहे, आवडलं?
ह्या या वर्थ it.
येस.
आंबोळी खूप आवडली.
बाक अच्छा.
आंबोळी खूप आवडली.
ओके.
राईस थोडंसं आम्ही सगळे गोड कमी खातो म्हणून हे थोडं गोड वाटलं, पण बाकी भाजी वगैरे खूप आवडली.
ओके. काय सांगाल बाकीचे जे काय आहेत ऑडियन्सना, काय सांगाल इथे येण्याबद्दल?
चांगला एक्सपिरियन्स, ऑथेंटिक ऑथेंटिक.
गिरगावला येत असाल तर?
हो, नक्की ट्राय करा.
येस. ओके. तर मित्रांनो बघा, माझी ऑर्डर आलेली आहे आणि आता ओमकार सरच सांगतील काय काय आहे ते.
मुगा गाठी.
ओमकार सर, हे जरा सांगा, हे काय आहे?
हे Sukurande आहे, लॉस्ट रेसिपी जी मी तुम्हाला सांगितलेली.
अच्छा. ओके, पीपी पुरणपोळी बॉम्ब.
आतमध्ये हा पुरणपोळी बॉम्ब, आतमध्ये पुरणपोळीसारखं सारण असतं आणि ते तोडून बाहेरून बेसन आणि तांदळाचं पीठ हे तोडून ह्याच्यात तूप टाकून खायचं असतं.
ओके. आणि बाहेरून कसली लेअर आहे? ओके. ओके. हे
या साईडला Thikat mithacha sanja आहे, उपम्याचा एक लेवल अप म्हणू शकतो.
ओके. ओके.
देशस्थ ब्राह्मण लोक जास्त खातात हे.
अच्छा, आणि ही आहे थाळी.
येस येस ही आहे आपली Konkani thali.
येस.
त्यात तुम्हाला सांगतो, संडेचा हा मेनू आहे.
काय काय सांगा? ओके.
अं, मसाले भात आहे, मसाले भात, टोमॅटो सार, मुगा गाठीची भाजी गोवन स्टाईल, वाटाणा बटाटा आहे, कोशिंबीर, लोणचं, पंचामृत आहे जे ड्रायफ्रूट्सची एक चटणी असते, शेवयाची खीर आहे, वांग्याची भजी, पोह्याचा पापड आणि त्याच्या खाली दोन चपात्या.
Okay. ओके. Very nice. Okay. Okay. पोह्याचा पापड आहे हा?
पोह्याचा पापड आहे हो, आणि सांज्याबरोबर पण लोणचं आहे.
अरे जबरदस्त. ओके.
तर बघा, युनिक युनिक आयटम्स मी मागवलेले आहेत the Girgaon किचनमधले आणि मी आता ट्राय करणार आहे. तर मित्रांनो, मी पहिल्यांदा हे ट्राय करतो. हा आहे Thikat mithacha sanja आणि मला याच्यावरची ट्रॅक जे काही टेक्स्चर आहे त्याच्यावरून असं मला वाटतंय की हे उपम्यासारखं असावं कदाचित. मी ट्राय केल्यावरच सांगतो. आणि बघा, याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाणे वगैरे आहेत आणि कांदा आहे, कोथिंबीरवर त्यांनी टाकलेली आहे आणि त्याच्यावर लोणचं देतात ते. आणि मी आता ट्राय करतो. युनिक आहे. येस, रव्याचंच आहे परंतु उपम्यासारखं नाही आहे. उपमा जसा आहे त्याच्यापेक्षा थोडंसं डिफरंट टेस्ट आहे त्याची. खूप छान. अजून एक बाईट. मस्त आहे, टेस्टी आहे. नक्की येऊन ट्राय करू शकता. त्याच्या बघा, किसलेलं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. उपम्यासारखंच आहे पण वेगळं आहे. नक्की ट्राय करू शकता. Thikat mithacha sanja म्हणून आहे. Very nice, very good.
एक मटकी उसळ पार्सल.
आता मी ह्या जी काय लॉस रेसिपी आहे Sukurande, बरोबर बोलतोय ना मी? सो मी ट्राय करतो.
आणि मग मला मटकी उसळ पार्सल द्या, फक्त उसळ, मटकी.
हे बघा, हे बटाट्या वड्यासारखंच दिसतंय आणि it's a sweet item. तुम्हाला ओपन करून दाखवतो, काहीतरी युनिकच दाखवतो.
और एक मिसल पाव आहे.
हे बघा, त्याच्यामध्ये आतमध्ये फिलिंग आहे कसली तरी, तेच बघू आता. आणि एक नंबर. ही मी अशी तुपाची धार सोडलेली आहे आणि मी आता ट्राय करतो. मी हातानेच खातो, मला हाताने खायला खूप आवडतं. चमचे वगैरे नको आहेत मला. हे बघा, मस्त मस्त.
बाहेर ती लेअर आहे ना ती अशी बटाट्या वड्यासारखीच आहे आणि आपण आतमध्ये जे पुरणपोळीचं सारण असतं ते आहे आणि त्याच्यामध्ये मला मनुकेसुद्धा लागतात. म्हणजे युनिक आयटम आहे हा. जो आयटम जे काही रेसिपी आहे ही म्हणजे व्हॅनिश होत चाललेली होती, तर हे Girgaon Kitchen आहे त्यांनी ही पुन्हा एकदा नव्याने आपल्या जे काही मुंबईकर आहेत किंवा गिरगावकर आहेत ते इथे तुमच्यासाठी आणलेली आहे. तर नक्की येऊन इथे तुम्ही ट्राय करू शकता, रेकमेंडेड आहे. त्यांच्याकडे दडपे पोहेसुद्धा आहेत, कोथिंबीर वडीसुद्धा आहे, खूप छान इकडे. आणि मी हे बघा ही थाळी आहे, आता मी ही थाळी ट्राय करतो. बघूया आता कोणकोणते जे काही पदार्थ आहेत ते सगळे ट्राय करूया आपण. हे बघा सरांनी सांगितल्याप्रमाणे हे आहे टोमॅटो सार, ट्राय करतो. बघा थिकनेस खूप छान आहे, जी कन्सिस्टन्सी आहे ना सूप जसं असतं तशा प्रकारेच आहे. हो हो आता ट्राय करून बघतो मी. व्हेरी नाईस, स्वीट आणि टँगी त्याचा फ्लेवर आहे. आणि त्याच्यानंतर आहे मुगाची गाठी अशी भाजी आहे आज त्या थाळीमध्ये. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक दिवशी हे जे काही थाळीमध्ये जे काही भाज्या आहेत किंवा काय आहे सगळं चेंज होत असतं मेनू. आणि याचं टायमिंग तुम्हाला सांगतो, सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं हे The Girgaon Kitchen, आणि मंडे क्लोज असतं. तर येताना याची काळजी घ्या. आणि ही भाजीसुद्धा मी आता ट्राय करतो. आणि याच्यामध्ये सुद्धा या डी जी काय थाळी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा ज्या काय रेसिपी आहेत ज्या लॉस्ट होत आलेल्या आहेत, पण त्यांनी त्या प्रिझर्व केलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपल्या जे काय खवय्ये आहेत त्यांच्यासाठी त्यांनी परत नव्याने आणलेले आहेत. हे बघा चपाती बघूया ही, व्हेरी नाईस, छान मस्त मुगाचीच भाजी आहे ती. आणि फक्त जे बनवण्याची स्टाईल आहे ती थोडीशी वेगळी असल्या कारणाने खूप छान जाते. आणि हा जो पापड आहे हा पोह्याचा पापड आहे. बघित मी सांगितलं ना तुम्हाला, इथे युनिक युनिक आपले जे काही पदार्थ आहेत जे लॉस्ट आहेत ते आपल्याला इथे खायला मिळणार आहेत. क्रंची. अजून एक भाजी मिळाली आहे थाळीमध्ये, ही आहे मटर बटाटा, ती पण ट्राय करतो. सॉफ्ट सॉफ्ट बटाटा मटर, व्हेरी गुड.
मस्त मस्त मस्त, रेकमेंडेड आहे माझ्याकडनं. ही थाळी नक्की ट्राय करा. आणि हा बघा एक राईससुद्धा दिलेला आहे त्यांनी, एकदम व्यवस्थित युनिक थाळी सेटअप. ॲम्बियन्सच्या बाबतीत सांगेन तर टेन आउट ऑफ टेन. ॲम्बियन्समध्ये ज्या काही त्यांनी वस्तू वापरलेल्या आहेत, शंभर वर्षापूर्वीच्या वस्तू आहेत इथे. आईस बॉक्स आहे, स्वामींचा फोटो आहे, तो पेंटेड नाही आहे, म्हणजे पेंट केलेला किंवा प्रिंट प्रॉपर फोटो आहे त्यांचा स्वामींचा. आणि घड्याळ बोला, ज्या काही वस्तू आहेत ते जवळजवळ शंभर वर्षाच्या आसपास झालेल्या आहेत त्या वस्तूंना. म्हणजे ॲम्बियन्स पण खूप छान आहे, सर्व्हिस खूप क्विक आहे आणि एकदम प्लेझंट वातावरणात तुम्ही ज्या काही लॉस रेसिपी आहेत त्या तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि हे बघा, ही आहे वांग्याची भाजी. हे बघा, very nice, unique unique items तुम्हाला इथे the Girgaon किचनमध्ये खायला मिळणार आहेत. मी ट्राय करतोय, व्हेरी गुड. हे इथेच तुम्हाला गिरगावला खायला मिळू शकतात, बाकी कुठेही ऑल ओव्हर मुंबईमध्ये मला नाही वाटत तुम्हाला ही वांग्याची भजी मिळेल. आता मी हे पंचामृत मगासपासून मी बघतोय, हे पहिलं जुनं म्हणे लग्नात वगैरे मिळायचं. आता बघूया हे काय आहे नक्की प्रकार, मला तरी नाही माहिती आहे, मी फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहे. <clears throat> पंचामृत चटणी म्हणतात, हे काय काय त्याच्यात बघूया. व्हेरी नाईस, एक नंबर. मी आता काय कसं एक्सप्लेन करू कळत नाही आहे, पण खूप छान आहे ते. तुम्ही जर नसेल थाळीमध्ये तर नक्की त्यांना सांगा हे मला हवं आहे म्हणून. भरपूर त्याच्यात फ्लेवर आहे, तिखट आहे, आंबट आहे, गोड आहे, मस्त मस्त. मी आता दिस is the rice बघू शकता, एकदम बघूया राईस कसा आहे. मसाले भात व्हेरी गुड. माझ्याकडनं रेकमेंडेड आहे ही पूर्ण थाळी, तुम्ही घेऊ शकता. आणि शेवयासुद्धा येतात त्याच्यामध्ये. व्हेरी नाईस, जास्त गोड नाही आहे, मस्त. आणि हा जो बॉम्ब जो होता पीपी, तो पण म्हणजे जास्त असं गोड नाही आहे. तुम्ही सगळेजण जे काही ओल्ड एज आहेत ते सुद्धा ट्राय करू शकता. सो आता प्रियांकाला विचारूया थाळीबद्दल काय काय पदार्थ ती टेस्ट करेल आणि आपलं फायनल वर्डिक्ट. आणि मेन म्हणजे मी हे सांगायचं विसरलो, त्यांच्या थाळीमध्ये हे बघा ग्रीन लीफ आहे, बनाना लीफ.
त्याच्यावर ते सर्व करतात ऑथेंटिक पूर्ण. आणि मला वाटतं हे जे काय पदार्थ तुम्ही खाल तर तुमच्या पोटालासुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही, एकदम तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम सुखरूप राहील अशा प्रकारचे जर पदार्थ खाल्लात तर. प्रियंका, आता मला सांग, हे ह्याच्यातले कोणकोणते पदार्थ तू ट्राय केले होतेस पहिल्यांदा, याच्या अगोदर केले होतेस आणि फर्स्ट टाइम कुठले करतेस? सो आता बघा प्रियंका काय म्हणते.
येस, आता मी थाळी टेस्ट करते की काय आहे ते. तर ह्याच्यामध्ये मी फक्त थोडेफार प युनिक जे आहे, जे मी कधी खाल्ले नाही, ते मी टेस्ट करणार आहे. त्यांची ही जी आहे भाजी, ही आहे मुगाची काठी म्हणून. तर ही आपण ट्राय, तर ही ट्राय करते मी.
हां, मुगाची गाठी, येस, ट्राय कर.
हम्म. खूप छान चव आहे ह्याची, खूप वेगळी चव आहे.
वेगळी आहे की नाही? नॉर्मल मुगाच्या भाजीपेक्षा वेगळी आहे.
येस, अशी जास्त स्पायसी नाही, स्पायसी पण आहे, स्पायसी स्वीट अशा पद्धतीची आहे, पण खूप छान आहे.
येस,
तुम्ही नक्कीच इथे आल्यावर हे ट्राय करा.
तू पापड सुद्धा ट्राय कर, पोह्याचा आहे म्हणे.
ओके. एकदम असं क्रंची, ते असं तोडतानाच एकदम क्रंची वाटतंय.
मला पहिल्यांदा वाटलं की नाचणीचाच आहे, पण त्यांनी एक्सप्लेन केलं ना पोह्याचा आहे.
खूप छान आहे.
येस,
पापड खूप खूप छान आहे. आणि मेन म्हणजे मला हे पण ट्राय करायचं आहे की वांग्याची भजी, हा जो प्रकार आहे वांग्याची भजी, ते आपण बघूया.
भजी.
वांगं पण असं बघितलं ना, पूर्ण व्यवस्थित शिजवलेलं आहे, असं हे नाही होणार.
येस,
हम्म. खूप छान आहे. मेन म्हणजे ह्याची एक खासियत अशी आहे ना ह्यांची, की हे जे जसं तू सांगितलंस ना की लॉस्ट जे पदार्थ आहेत, जे आता सध्या आपण नाही हे करत आहे किंवा असं रेअर ठिकाणी ज्या मिळतात ना, त्या ते पदार्थ आपल्याला इथे खायला मिळतात. ते खूप एकदम चांगलं आहे. जसं का त्यांची हे जे सांगितलं ना, हे पिकल आहे.
हां, येस,
हे पिकल पण मी हे करते, ह्याचं नाव तर पंचामृत आहे.
पंचामृत.
तर हे ॲक्च्युली वेगळे आणि पहिल्याच्या काळामध्ये म्हणे लग्नामध्ये लोणचं म्हणून हे दिलं जायचं. तर ते मी एकदा टेस्ट करते चपातीसोबत.
येस, जबरदस्त आहे म्हणजे
हम्म. खूप छान आहे. स्वीट, पुन्हा मी म्हटलं जसं स्वीट, पुन्हा तिखट असं पण आहे.
सगळं.
आणि ड्रायफ्रुट्स आहे मेन म्हणजे हे जे पिकल आहे ते ड्रायफ्रुट्स टाकतात त्याच्यामध्ये, तर ते आहे.
येस,
खूप छान पद्धतीचं आहे इथलं इथलं जेवण. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. आणि एक त्यांनी असे आपली जुनी परंपरा वगैरे सगळं जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ते खूप छान आहे.
बरोबर आहे.
आपल्याला व्यवस्थित छान असं जेवण जेवायचं असेल तर तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. त्यांचं आता नवीनच हे झालं आहे. पहिला इथे कोल्ड्रिंक हाऊस होता, Prakash colddrink house, but आता त्यांनी हे the Girgaon kitchen असं नाव दिलेलं आहे आणि खूप छान आहे. मी मस्ट रिकमेंड करेन की खरंच तुम्ही येऊन एकदा तरी व्हिजिट करा.
तर मित्रांनो, माझ्याकडनं रेकमेंडेड आहे ही थाळी पण, आणि जे काय त्यांच्याकडे फूड आयटम्स आहेत ते सगळे येऊन तुम्ही गिरगाव किचनमध्ये नक्की ट्राय करा.
येस, आणि एक अशी वेगळी चव आणि खरंच इकडची बेस्ट बेस्ट आहे फूड. तुम्ही नक्की खरोखर या इथे. आणि अ, ते म्हणतात ना, एक वेगळी चव तुम्हाला अनुभवायची असेल, एक वेगळं खाणं खायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे या.
येस, कारण जे काय लॉज रेसिपी आहेत ते तुम्हाला इथे इन्व्हेंट केल्या आहेत त्यांनी, पुन्हा एकदा नव्याने आपल्याला आणलेल्या आहेत भेटीसाठी.
येस.
तर नक्की एकदा व्हिजिट करा, खूप छान आहे, चांगला एक्सपिरियन्स होता आणि तुम्हीसुद्धा एक चांगला एक्सपिरियन्स घेऊन जाईल या रेस्टॉरंटमधून. सो मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुमच्या आवडीचा कोणता पदार्थ होता तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. या पूर्ण थाळीमधील किंवा जे काय आहेत ते पदार्थ मी तुम्हाला दाखवले त्याबद्दल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.